कधीही न थकणारी, न थांबणारी, वृश्चिक रास सतत परिश्रम करणारी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. माझा जन्म याच राशीत का झाला या विषयावर आपण राशीनुसार सविस्तरपणे व शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करीत आहोत. यावेळेस आपण क्रमाने न जाता ज्या राशीच्या सगळ्यात जास्त कमेंट येतील त्या राशीच्या माहितीचा व्हिडिओ सगळ्यात आधी बनवित आहोत. त्यानुसार आजच्या भागात आपण वृश्चिक राशीविषयी माहिती समजून घेणार आहोत. सोबतच तुम्ही आपल्या आयुष्याला अधिक उन्नत व समृद्ध करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा काय करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच हा उपक्रम तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहि महत्त्वपूर्ण माहिती पोहोचू शकेल. हा विषय तुम्हाला आधीच माहीत असल्यामुळे साहजिकच त्याला समजून घेण्याची तुमची उत्सुकता वाढलेली असेल. मात्र सर्वात आधी आपण विषय प्रवेश म्हणून वृश्चिक राशीच्या बाबतीत थोडक्यात माहिती समजून घेऊया. विशाखा नक्षत्राचं चौथं चरण, अनुराधा नक्षत्राचे चार चरण, ज्येष्ठा नक्षत्राचे चार चरण अशा एका नऊ चरणांनी वृश्चिक रास तयार झालेली आहे. अत्यंत संवेदनशील व महत्त्वाकांक्षी लोकांची राशी म्हणून वृश्चिक राशीची विशेष ओळख आहे. आकाशात नक्षत्रांनी तयार झालेली विंचवाची आकृती म्हणजे वृश्चिक रास होय. वृश्चिक म्हणजे विंचू हे या राशीचं प्रतीक आहे. त्यामुळे स्वाभाविकच दाहक, विषारी, गूढपणा, एकांताची आवड असणारी ही राशी आहे. कारस्थान, गुप्त प्रकरणं, दुर्बलांवर जोर आदी वैशिष्ट्य या लोकांमध्ये प्रामुख्याने बघायला मिळतात. गर्विष्ठ, महत्त्वाकांक्षी, दुसऱ्याला नामोहरम करणारे, धाडसी, स्वतंत्र विचारसरणी, मेहनती, कामाचा पाठपुरावा करण्याचा गुण देखील वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये बघावयास मिळतो. मंगळाच्या प्रभावामुळे हे लोक अत्यंत धाडसी, जिद्दी व रागीट स्वभावाचे असतात. आपला हेका पुरवण्यासाठी हे लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात. वृश्चिक राशीचे लोक हे जन्मतः सुदृढ व बलवान असतात. हे लोक कामाप्रती विशेष आवड व परिश्रम या जोरावर यशस्वी होतात. त्यांना विविध विषयांची आवड असते, त्यामुळे ते आवडणाऱ्या विषयाचं ज्ञानही मिळवतात. अत्यंत महत्त्वाकांक्षी असणाऱ्या या लोकांची गणना विद्वानांमध्ये देखील होऊ शकते. भाऊ बहीण, मित्रमंडळी यांच्यामध्ये हे लोक अत्यंत प्रिय असतात. वृश्चिक राशीच्या लोकांची आत्मशक्ती अत्यंत प्रबळ असते. तसंच ते जीवनात धनसंचय करण्यासाठी खूप धडपड करतात.
क्रियाशील स्वभावामुळे कर्माला प्राधान्य दिलं जातं. एखाद्या गोष्टीचा बदला हे लोक फार लवकर घेतात. समोरील व्यक्ती जर बेसावध असेल तर त्याचा फायदा कसा उचलायचा हे कोणी वृश्चिक राशीच्या व्यक्तीकडून शिकलं पाहिजे. राग आला किंवा समोरच्याने बोललेली एखादी गोष्ट आवडली नाही तर ते त्याला कधीही क्षमा करीत नाही. या राशींच्या लोकांचा स्वभाव सांभाळणं खूप कठीण बाब असते. त्यांचा इगो दुखावला जाणार नाही याची काळजी त्यांच्या सोबत राहणाऱ्या व्यक्तींना घ्यावी लागते. हे लोक ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांची अत्यंत काळजी घेतात. आता आपण वृश्चिक राशीतच तुमचा जन्म का झाला हे समजून घेऊया. जसं आपण या मालिकेमध्ये बघत आलोय, या पत्रिकेतील पंचम स्थान हे मागील जन्माला दर्शवतं. वृश्चिक राशीच्या पंचम स्थानात गुरुदेवांची मीन रास येते. गुरुग्रहाचा विचार केला असता मोक्षाच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह ठरतो. गुरु हा जीवकारक ग्रह आहे तर चंद्र हा मनाचा कारक आहे. म्हणजे तुमचं मन तुम्ही या सृष्टीवर का आलात, तुम्हाला त्यामध्ये सजीवता निर्माण करून देणारा जीवकारक गुरु जो तुमचा पंचमेश आहे त्याचं खूप महत्त्व असतं. त्यानंतर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या दृष्टीने विचार केला असता धर्म म्हणजे जो आपण आचरणात आणतो, अर्थ म्हणजे जीवनात कमवलेली संपत्ती, पैसा, काम म्हणजे मिळालेलं आयुष्य उत्तमरित्या जगणं, आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून जगणं आणि मोक्ष म्हणजे सर्व जबाबदाऱ्या पूर्ण केल्यानंतर मोक्षाच्या दिशेने वाटचाल करणं होय. या सर्व दृष्टीने जेव्हा आपण वृश्चिक राशीचा विचार करतो तेव्हा आपल्याला वृश्चिक राशीची आपली स्वतःची एक सुंदर बैठक दिसून येते. वृश्चिक राशीच्या पंचम स्थानात गुरुदेवांची मीन रास येते. ती जलतत्वाची रास आहे. वृश्चिक रास ही स्वतः जलतत्वाची आहे. निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात ती येते. या भूतलावर जेव्हा तुम्ही जन्म घेता तेव्हाच संघर्ष सोबत घेऊन आलेला असता. वृश्चिक रास ही निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येत असल्यामुळे विशेष रूपाने अडथळे, अडचणी, संघर्ष या गोष्टींचा तिच्यावरून विचार करीत असतो. मात्र कोणताही जीव या सृष्टीत येतो तेव्हा तो नऊ महिने आईच्या उदरात असतो. तेव्हा त्याला स्वतःला कळत नाही की आपण कुठे आहोत, का आहोत. तिथून बाहेर पडल्यावर तो एका अंधारा विश्वात असतो. ते अंधारमय दृश्य दर्शवणारी रास म्हणजे वृश्चिक रास होय. मातेच्या उदरात असलेला हा जीव संघर्ष करून अष्टम स्थानातून बाहेर येतो, ती तुमची वृश्चिक रास होय.
पत्रिकेतील अष्टमाचं धनस्थान म्हणजे तुमचं भाग्यस्थान होय. बाळ जेव्हा जन्म घेतो तेव्हा ते बाहेरचा प्रकाश पाहून घाबरतं की आपण नेमकं कुठे आलो आहोत. परंतु या भीतीतून जेव्हा ते बाहेर पडतं तेव्हा त्याचं भाग्य लिहिलं जातं. आपल्याकडे असं म्हणतात की सटवाई येऊन भाग्य लिहून जाते. तसं ते भाग्य तुमच्या नवम स्थानावरून लिहिल्या जातं. तिथे तुमच्या पत्रिकेत जलतत्वाची कर्क रास येते की जी मोक्ष दाखवते. तुमचा भाग्येश म्हणजे चंद्र हा मनाचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो. म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा वृश्चिक राशीचं स्वतःचं महत्त्व आहे. मागील जन्मात तुम्ही खूप मोठ्या संघर्षात होता. संघर्षातून तुमची वाटचाल सुरू होती. त्या संघर्षातून तुम्ही बाहेर पडण्याच्या तयारीत असताना तुमचं ते आयुष्य संपलं. तुम्ही नवीन विश्वात जन्म घेतला. या नवीन विश्वात तुम्हाला वृश्चिक रास मिळाली. आता यानंतर तुम्हाला पुढे काय मिळणार आहे हे आपण नक्षत्रानुसार देखील बघतो. जसं आपण आधी बघितलं की विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा या तीन नक्षत्रांनी मिळून वृश्चिक रास तयार झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुदेवाचं विशाखा नक्षत्र होय, कारण गुरुदेव हे तुमच्या राशी स्वामीचे मित्रग्रह आहेत. त्यानंतर शनिदेवाचं अनुराधा नक्षत्र येतं. शनिदेव हे सर्वात मंद ग्रह, प्रभावी ग्रह, कर्मप्रधान ग्रह म्हणून ओळखल्या जातं. त्यानंतर बुद्धीचा कारक असलेल्या बुधग्रहाचं नक्षत्र येतं. असे तीन नक्षत्र तुमच्या राशीत येतात. मग इथे काय होतं की भाग्यस्थान आणि भाग्यकारक चंद्र म्हणजे धर्मत्रिकोणाचा महत्त्वाचा शेवटचा टप्पा होय. त्यानंतर तुमच्या कर्मस्थानात रविदेवांची सिंह रास येते. धर्मानंतर येणारं कर्म आणि तिथे साक्षात रविदेवांची सिंहरास. रविदेव जे कधीही थांबत नाही, कधीही त्यांचा वेग वाढत नाही, ते कधीही वक्री होत नाही किंवा कधीही अतिचार गती नसते. एक समान गतीने सतत कार्यरत राहणारे रविदेव हे तुमच्या कर्माचे अधिपती आहेत. त्यानंतर इच्छापूर्तीच्या स्थानात बुधदेवांची रास येते. बुधदेव म्हणजे बुद्धिमत्ता होय. तुमच्या राशी स्वामीला अर्थ प्राप्त करून देणं, इच्छांची पूर्तता करून देणं यासाठी बुधदेवांची रास येते. तसंच व्ययस्थानात शुक्रदेवांची रास येते. मिळालेल्या आयुष्यात हे सर्व भोग भोगून जेव्हा तुम्ही ईश्वराकडे जायला तयार होतात, ती तूळ रास जी समतोल साधणारी रास म्हणून ओळखल्या जाते. थोडक्यात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या प्रक्रियेतून जात तुम्ही पुढील जन्माकडे वाटचाल करता.
महत्त्वाची बाब म्हणजे याच सर्व कार्यासाठी तुमचा हा जन्म झालेला असतो. सतत कर्मप्रधान राहणं, ईश्वराची मनापासून साधना करणं म्हणजे अध्यात्म जेव्हा आपण बघतो तेव्हा या क्षेत्रात मोठी उंची गाठणारे वृश्चिक राशीचे अनेक लोक दिसून येतात. याशिवाय राजकीय आणि सामाजिक कार्याच्या क्षेत्रातही आपण काही व्यक्ती पाहतो की जे स्वतः कोणताही हेतू उद्देश न बाळगता सामाजिक किंवा राजकीय कार्य करतात. असे नेते हे बहुधा वृश्चिक राशीचे असतात, कारण निसर्ग कुंडलीने तशी सुविधा दिलेली आहे. तुम्ही सामान्य असा किंवा असामान्य असा, परंतु तुम्ही जर वृश्चिक राशीचे असाल तर या राशीचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही कोणताही हेतू न बाळगता इतरांसाठी सदैव कार्यरत राहतात, स्वतःची सर्व कर्तव्य पूर्ण करतात. विश्रांती हा तुमच्या स्वभावातील विषय नाही. किंबहुना अनेक वेळा तुम्हाला थोडी विश्रांती घ्या असं सांगावं लागतं. आपण या आयुष्यात आलोय तर जास्तीत जास्त कर्म करू आणि पुढे जाऊ अशी तुमची इच्छा असते. तोच तुमच्या या आयुष्याचा उद्देश असतो किंवा तोच उद्देश असायला देखील हवा, तेव्हाच तुमचा जन्म सार्थकी लागू शकतो. अशा प्रकारे माझा जन्म वृश्चिक राशीतच का झाला हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात आपण पुढील राशीची माहिती समजून घेणार आहोत, म्हणून पुढील भागात नक्की भेटूया. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.